नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 7 धडाकेबाज निर्णय 1 एप्रिलपासून लागू. 20 मार्च गुरुवार काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी जगभरातील विठ्ठल भक्तांसाठी आनंदाची बातमी आहे. विठ्ठल रुक्मिणी मातेच्या पूजेची ऑनलाईन नोंदणी सुरू होणार असून जगभरातील भाविकांना पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणी मातेच्या नित्य पूजांसाठी घरबसल्या बुकिंग करता येणार असल्याची माहिती मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिली आहे. 25 मार्चपासून ही नोंदणी सुरू होणार आहे. पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात ग्रीष्मातील वाढत्या उन्हापासून विठुरायाला शीतलता मिळावी यासाठी चैत्र पाडव्यापासून मृग नक्षत्रापर्यंत दररोज चंदन उटी पूजेची परंपरा आहे. या परंपरेसह 1 एप्रिल ते 31 जुलै या कालावधीत सण उत्सव आणि गर्दीचे दिवस वगळून इतर दिवशी होणाऱ्या नित्यपूजा, तुळशी अर्चना पूजा, पाद्यपूजा पाहण्यासाठी भाविकांना घरबसल्या या पूजांसाठी नोंदणी करता येणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. अहिल्यानगर जिल्ह्यातील नागरिकांसाठी आनंदाची बातमी समोर आली आहे. राज्यात क्षेत्रफळाने सर्वाधिक मोठ्या असलेल्या लोकसभेच्या नगर दक्षिण मतदारसंघात शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सुरू करावे या खासदार निलेश लंके यांच्या मागणीस यश आले आहे. केंद्र शासनाच्या निर्देशानुसार राज्य शासनाने नगर जिल्ह्यात हे महाविद्यालय सुरू करण्यासंदर्भात त्रिसदस्यीय समितीची नेमणूक केली असून या महाविद्यालयासाठी जागेचा शोध घेण्यासंदर्भात समितीस सूचना देण्यात आल्या आहेत. खासदार निलेश लंके यांनी ही माहिती दिली. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधान परिषदेत MPSC परीक्षेबाबत मोठी घोषणा केली आहे. आगामी काळात MPSC परीक्षेची मोठी भरती निघणार असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली. या भरतीसाठी MPSCत नवीन बदल केले जात असल्याची माहिती फडणवीस यांनी सभागृहात दिली. MPSCची परीक्षा झाल्यावर काही विद्यार्थ्यांना नियुक्ती मिळत नाही, त्यावरही मुख्यमंत्र्यांनी भाष्य केलं. तसेच UPSC परीक्षेचा अभ्यास करणारे विद्यार्थी MPSCचा अभ्यास करूनही परीक्षा देऊ शकतात, यासाठी वर्णनात्मक परीक्षेचा निर्णय घेण्यात आल्याची माहिती फडणवीसांनी दिली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. सागरी मार्गाने प्रवास करणाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे.
JNPA ते गेटवे ऑफ इंडियापर्यंतचा प्रवास आता सुसाट होणार आहे. बंदरातून मुंबईतील प्रवाशांसाठी अद्ययावत 2 स्पीड बोटी धावणार आहेत. त्यामुळे प्रवाशांच्या वेळेची मोठी बचत होणार असून प्रवास अधिक सुरक्षित होणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. माथेरानमध्ये पर्यटकांच्या होणाऱ्या फसवणुकीविरोधात पर्यटन बचाव संघर्ष समिती आक्रमक झाली होती. या समितीने सोमवारपासून माथेरान बंदची हाक दिली होती. माथेरान बंदला हॉटेल इंडस्ट्रीसह ई रिक्षा संघटनेने पाठिंबा जाहीर केला होता. या बंदमुळे पर्यटकांची मोठी निराशा झाली. याबाबत आता महत्त्वाची अपडेट समोर आली असून हा बंद मागे घेण्यात आला आहे.